नमस्कार. आज आहे रविवार आणि आज आमच्या इथे भरलेला आहे रविवारचा बाजार. जसं प्रत्येक ठिकाणी कोणता तरी वार असतो आणि त्या दिवशी बाजार असा भरतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या तिकडे भेटतेच अशी. म्हणजे कधीतरी बाजारामध्ये एक दोन काही वस्तू भेटतच नाही म्हणा, पण बाजार म्हणला असा एखाद्या वाराचा की त्या दिवशी सगळ्या वस्तू आपल्याला भेटून जातात. तसंच ह्या गावामध्ये आमच्या रविवारचा बाजार भरतो. या ठिकाणी कपडे, कुर्ते, लहान मुलांचे कपडे म्हणा, चपला म्हणा, प्रत्येक भाज्या म्हणा, तसेच मिरच्या तर आज मोठ्या प्रमाणातच तुम्हाला दिसणार आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये लोकं आपापल्या घरामध्ये मसाला बनवून ठेवतात, कारण की पावसाळा चालू होतो. तर इथे आज खूप गर्दी आहे, त्यामुळे मी जमेल तेवढा जरासाच व्हिडिओ इथे काढलेला आहे, कारण की गौरांशही होता आणि आई वडील बिझी होते सगळं काही ना काही घेण्यामध्ये. तर आम्ही असं थोडं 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 मार्केट घेतल्यानंतर मी प्रसन्नाला बोलली की आपण ना जरा बाजूला जाऊया आणि कुठेतरी थांबूया, कारण की आपल्याबरोबर गौरांश आहे.
ना.
हे बघा, केळी हे कसे वाटे असे लावून ठेवलेले आहेत, म्हणजे प्रत्येकाला घेण्यासाठीही खूप इझी जाईल. मी त्या आईला बोलली होती की मी जरा भजीवाल्याकडे जाते, काहीतरी आम्ही खातो म्हणून. आता आम्ही त्या रस्त्याला चाललो होतो. जाता जाता आम्हाला इथे बघा, मी तुम्हाला सांगितलं तसं मिरच्यांचे असे स्टॉक असे लागले होते, म्हणजे खूप लोकं किलो किलोच्या भावाने घेत होती स्वस्त दरामध्ये. त्यानंतर मी इथे मस्त की मिसळपाव खाल्ली. पुंडलिकाची आहे तर भजी तर घेणारच, आणि मस्त चहाचा स्वाद घेऊन मी गौरांशला माझ्या काकीच्या इथे घेऊन आली. आईला सांगितलं तू मार्केट तोपर्यंत घे, तोपर्यंत आम्ही इथे बसतो, कारण की गौरांश ना खूप मस्ती करतो.
काय पाहिजे तुला?
हे बघा, जराही ऐकत नाही. आणि ह्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला घरासाठी कपाट बघायचं होतं, तर ते कपाट घेण्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि आज आम्ही फायनली कपाट घरासाठी बुक केलेला आहे आणि ते आज संध्याकाळपर्यंत आमच्या घरात येणार आहे.
घरी जाऊन खायचं, आता नाही.
हे सगळं करून आता आम्ही इथून निघून घरी आलो.
दादाला हाक मार.
दादा येईल ना? दादा येणार आहे ना? मालाडवाला आला तर संडास बाथरूमला ठीक आहे.
ए दादा, याला घे. जा, तू पण जा. जा तू, जा जा. प्रसन्न, प्रसन्न, गौरांशला घे. बोलवतो बघा त्याला कसं. थोडं लांबच ठेवा.
बहीण भाऊ एकत्र आले आणि मस्ती करणार नाही असं होणारच नाही. आणि त्यात गावात आलेत आणि अशी मस्तपैकी माती त्यांना खेळायला भेटते, ते मनसोक्त असे खेळून घेत आहे. बघा, गौरांश तर पूर्ण खुश आहे माझा या ठिकाणी.
हाय तो गौरांश आहे तो. सगळे भाऊ बहीण बसलेत खेळत.
नाही देणार.
दादाला सांग, दादा मला दे.
मी नाही देणार.
दे रे दादा, तू मोठा आहे ना.
हा.
ती करत कोणाचा भाऊ?
माझा.
मग तुझ्यासारखाच आहे मस्तीखोर. हो ना? हो ना? मग
मी नाही मस्ती करत.
तू नाही करत?
नाही.
आई तुला आई तुला का मारते?
जायचं नाही मला.
नाही, वेडी आहे ती, वेडी आहे. नाही, शाणी आहे ती.
मी नाही करत. पटकन. दे ना. ठीक आहे. तर मी भरून देतो.
दुपारचे वाजलेले आहेत 4:30 आणि 4:30 वाजता आमच्याकडे आलेले आहेत हे पाहुणे. आहे छोटा विहान.
हा हिरो किती वेगळा दिसतो.
आता आम्ही सगळे एकत्र मस्तपैकी कपडे चेंज करून समुद्रावरती मस्तपैकी आंघोळ आणि मजा मस्ती करायला जाणार आहोत. तिथे जाऊन आल्यानंतर आम्ही मस्तपैकी गरम गरम चहा पिणार आहोत आणि मग हे परत आपल्या घरी जाणार आहेत. आणि हे आलेले आहेत बांद्यावरून.
ट्रिपला आले.
चल, तुला जायचंय. आजीच्या अंगावर उडव माती.
तूच जा, आम्ही नाहीये.
गौरांग जेव्हा पहिल्यांदा समुद्रावर आला होता ना, एवढं सगळं पाणी बघून तो फक्त बघतच बसला होता. आता त्याला सवय झाली तर कसा एकटाच पळतोय बघा असा.
घे तू, घे तू, घे तू, चल.
वरती जा.
घेऊन जावा त्याला, वरती जा बाबा, त्याला घेऊन जावा बाबा, घेऊन जा.
चला घरी, चला घरी, चला घरी,
चला
जातो तू? अरे बापरे, बाय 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 गौराई,
घरी घरी, चला घरी,
<laughs>
बाय
चला घरी, घरी चला.
चल चल
बाय बाय.
अरे घरी.
चल गौरांश,
वीरा दीदीकडे ये, ये ये वीरा दीदीकडे.
पाण्यात जाऊया.
पाण्यात नाही, घरी चल, घरी
कसं वाटलं, कसं वाटलं घेतल्यावर?
घेऊन जावा असंच घेऊन.
परत खेळतो, परत खेळतो, तुला पण खेळतो. टाटा कर, टाटा कर सगळ्यांना.
आजीकडे जा, आजीकडे, आजीकडे जा, आजीकडे. बस झालं पाण्यात, जा आजीकडे. पाण्यात नको आता, बस, नको पाण्यात. नाही नाही, पाण्यात नाही जायचं, बस झालं.
या या.
<laughs>
आता परत फिरते ग.
गौरांश ये ये, गौरांश इकडे ये. गौरांश.
उद्या आम्ही जाणार आहोत परत मुंबईला, त्यामुळे आज माझा गौरांशला जितकी मस्ती करायची तितकी पाण्यामध्ये मस्ती करू द्या.
पाणी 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 पाणी. बाजू बाजू. कुठे जायचं?
ए ए वीराला पकडा.
ए, घरी जातो. बस झालं पाणी पाणी. चल पाणी पाणी. टाटा. या या. नाही, मस्त चालतोय गौरू. बस आता त्याच्यावर बस. कुठे चालला?
लहान मुलांना ना घराचा रस्ता बरोबर माहिती असतो. तर या ठिकाणी माझा गौरांश चाललेला आहे आता घरी. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.